नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेचा अचूक हवामान अंदाज. मी हवामान अभ्यासक सचिन मिसाळ. शेतकरी मित्रांनो, आज आहे 22 नोव्हेंबर 2024. तर आजपासून राज्यातला अचूक हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील कष्टकरी शेतकऱ्यांना देणार आहोत, जेणेकरून माझ्या बळीराजाचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. ही भारत कृषी सेवेची मूळ संकल्पना आहे. शेतकरी मित्रांनो, 22 तारखेपासून 29 तारखेपर्यंत राज्यामध्ये थंडीची कडाक्याची लाट सुटणार आहे. अतिशय कडाक्याची थंडी असणार आहे, कारण उत्तर भारतातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राकडे वाहू लागलेले आहेत. याचा परिणाम म्हणून 22 तारीख ते 29 तारखेमध्ये राज्यामध्ये थंडीचा कहर असणार आहे. मग पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागात खास करून थंडीचा कहर असणार आहे. कोकणात थंडी थोडीशी कमी असेल यावेळेस, परंतु कालपासून सुद्धा जी थंडी आहे कोकणामध्ये सुरुवात झालेली आहे. राज्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये तापमान जे आहे ते 10 ते 12 अंश सेल्सिअस इथंपर्यंत येणार आहे. शेतकऱ्यांना एक विशेष करून या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो की यावेळेस पिकांची वाढ जी असते ती खुंटत असते, मुळी काम करणं बंद करते, आपल्या पिकांची वाढ चांगल्या प्रकारे होत नाही. अशा वेळेस आपण भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे आणि योग्य प्रकारे मुळी चालण्यासाठी कोणतं औषध सोडावं लागेल याची माहिती करून घ्यावी. खास करून परफोलिब्रियमचं प्रमाण किती आहे हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, 29 तारखेपर्यंत अतिशय कडाक्याची थंडी असेल. त्यानंतर राज्यामध्ये 30 तारखेला वातावरण थोडंसं ढगाळ होतं आहे आणि 1 तारखेपासून वातावरणात थोडासा बदल आणखी जाणवेल आणि 2, 3 आणि 4 तारखेला राज्यातल्या विविध भागात पाऊस हा पडू शकतो अशी शक्यता सध्या अनेक मॉडेलच्या आधारे निर्माण झालेली आहे. हा पाऊस कोणत्या भागात पडेल, कसा पडेल, मग पिकांना अपायकारक आहे का नाही, या संबंधीची सगळी माहिती आम्ही आपणास त्यावेळेस नक्की देणार आहोत. तुर्तास शेतकऱ्यांनी सध्या आपण आणि आपल्या पिकांची काळजी मात्र नक्की घ्यायची. त्याचबरोबर फवारणीची वेळ कोणती असावी या सगळ्या बाबींच्या माहितीकरिता भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा आपण सल्ला घ्यायचा आहे आणि योग्य प्रकारे आपल्या पिकांची काळजी घ्यायची. आपल्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्या.